आता पाप जर आमचं असतं तर एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही निवडून आलो नसतो. पाप त्यांचं होतं म्हणून ते एवढ्या कमी संख्येने निवडून आले. त्यामुळे Sanjay raut हा Sanjay raut आहेत. तुम्हाला माहिती आहे, Sanjay raut जे बोलतात त्याच्या विरुद्ध घडत चाललेलं आहे. त्यांनी बोलत राहावं, आमचं चांगलं पुढं चाललेलं आहे.
आपल्यासोबत बोलण्यासाठी या ठिकाणी मंत्री Bharat Gogawale साहेब आहेत.
ए दादा आहे कुठं?
गोगावले साहेब, काय सांगाल, आज मंत्र्यांच्या सुरक्षेबाबत अनेक प्रश्न उपस्थित केले जात आहेत. Shivsena बरोबरच राष्ट्रवादी, भाजप अशा सर्वच मंत्र्यांच्या सुरक्षा कपात करण्यात आलेल्या आहेत.
ठीक आहे ना, आता काय नाही, आता अडचण काय वाटत नाही आणि काय नाही, आणि तसं आता काय प्रश्न पण नाही. त्यामुळे सगळ्यांची जर केलं असेल तर तसे काय एवढी चर्चा करण्याची बाब नाही.
Sanjay raut याच्यावरनं टीका करतायत की हे वेड्यांचं सरकार आहे, येड्याची जत्रा मंत्रालयात बसलेली आहे, भ्रष्टाचार मोठ्या प्रमाणात करतायत.
वेड्याने हिसका दाखवला ना, वेड्याने निवडणुकीमध्ये हिसका दाखवला ना, वेडे काय करू शकतात माहिती आहे ना. आणि त्याच्यामुळे त्याने आमच्या नादाला लागू नये, नाहीतर मग आत्तापर्यंत त्यांचा जय महाराष्ट्र कसा होत आलेला आहे Sanjay rautला कळलं कळायला पाहिजे.
दुसरीकडे eknath shinde यांच्यावर देखील त्यांनी टीका केलेली आहे की eknath shinde हे स्वतःच्या मंत्र्यांची स्व-, स्वतंत्र कॅबिनेट घेत आहेत आणि अप्रत्यक्षरित्या त्यांनी फडणवीसांचे कुठलेही आदेश न पाळण्याचं देखील म्हटलेलं आहे. काय खरं आहे?
असं काय नाही, हे त्याचं वक्तव्य चुकीचं आहे. काय आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचा हक्क स्वातंत्र्य आहे, त्याप्रमाणे आमच्या काही अडीअडचणी काय असतील. आता देवेंद्रजींना संपूर्ण महाराष्ट्र आणि सगळीकडं जावं लागतं, त्या अनुषंगाने आपापल्या पक्षासाठी जर कोणी काय स्वतंत्र जर वेगळं काय विचार केला त्यामध्ये अडचणीची बाब काय नाही, किंवा सरकारला श्रेय देण्याचा किंवा असा दुसरं हे करायचं हे चुकीची बाब त्यांचं वक्तव्य आहे. Sanjay raut हा Sanjay raut.
दुसरीकडे कुंभमेळ्याला आपले सर्वच आमदार आणि खासदार हे जाणार असल्याचं कळत आहे आणि अशावरती Sanjay raut म्हणतायत की त्यांना एक साबण दिला तरी त्यांचं पाप धुतलं जाणार नाहीये त्या कुं-, कुंभमेळ्यामध्ये.
आता पाप जर आमचं असतं तर एवढ्या मोठ्या संख्येने आम्ही निवडून आलो नसतो. पाप त्यांचं होतं म्हणून ते एवढ्या कमी संख्येने निवडून आले. त्यामुळे Sanjay raut हा Sanjay raut आहेत. तुम्हाला माहिती आहे, Sanjay raut जे बोलतात त्याच्या विरुद्ध घडत चाललेलं आहे. त्यांनी बोलत राहावं, आमचं चांगलं पुढं चाललेलं आहे.
दुसरीकडे एक शेवटचा आणि महत्त्वाचा प्रश्न तो म्हणजे रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्रीबाबतचा. आपण म्हटला होता की एक डिसेंबरला त्याचा काय तो निकाल लागेल. एक डिसेंबर झाली, फेब्रुवारी महिना चालू आहे, नेमका हा कधी निकाल लागणार आहे? तुम्ही स्वतः आता दादा भुसेंना भेटायला आलेला आहात, काय चर्चा होणार आहे या संदर्भात?
आम्ही दोघं समदुःखी आहोत, त्यामुळे आम्ही भेटायला आलो आहोत. ते भेटून काय चर्चा करायची नंतर सांगतो तुम्हाला. चल,
पण पालकमंत्री पदाचा तिढा कधी सुटेल?
पालकमंत्री सुद्धा सुटण्यासाठीच आज इथं आलेलो आहे, त्यामुळे तुला सांगतोय. कुठे गेले माझे दादा?
तर हे होते तर हे होते Bharat Gogawaleजी, ज्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की पालकमंत्री पदाबाबत आम्ही दोघंही समदुखी आहोत आणि त्याचा लवकरात लवकर निकाल लागेल.
आम्ही समदुःखी आहे सांगितलं ना.
व्हिडिओ जर्नलिस्ट शिवाजीसह मी सूरज सावंत, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.